मित्र हो, अनेकदा नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं. अनेक वेळा पूर परिस्थिती येते, कधी उन्हाचा तडाखा बसतो तर कधी वादळाचा तडाखा बसतो आणि यामुळे शेतीचं तसंच जनावरांचं नुकसान होतं. आता शेतकऱ्यांच्या घरांचं, शेतीचं किंवा जनावरांचं जर नुकसान झालं तर सरकार शेतकऱ्याला किती रुपये मदत देतं याबद्दलची किंवा किती रुपये मदत देऊ शकतं याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay G R चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, कुठलीही नैसर्गिक आपत्ती आली की सरकारकडून नुकसानग्रस्त भागांमध्ये पंचनामे सुरू होतात आणि घरांची पडझड, शेतीचे नुकसान, जनावरांचा मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांना मदत दिली जाते. आत्तासुद्धा आपण बघत आहोत, राज्यात मुसळधार पाऊस सुरू असून या पावसाने चांगलंच झोडपून काढलेलं आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी जनावरांचा मृत्यू देखील झालेला आहे आणि आता सरकारने तातडीने मदत करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. अशातच पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण सरकार दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. मित्र हो, आता ही मदत कशी मिळते ते आपण बघूयात. जर कोरडवाहू पिके असतील तर प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मदत शेतकऱ्यांना दिली जाते आणि बागायती पिके असतील तर सतरा हजार रुपये प्रति हेक्टर मदत दिली जाते. बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, तर खरडून गेलेल्या जमिनीसाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर. आता खरडून गेलेली जमीन म्हणजे परत दुरुस्त होऊ शकणारी जमीन, आणि जी खरडून गेलेली जमीन आहे जी परत दुरुस्तच होणार नाही अशा जमिनीसाठी कमीत कमी पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर आर्थिक मदत दिली जाते. मित्रांनो, ही जी आत्ता आपण प्रति हेक्टर मदत बघितली ही जास्तीत जास्त एका शेतकऱ्याला दोन हेक्टरच्या मर्यादेत दिली जाते. रेशमी उत्पादनांचं नुकसान झालेलं असेल तर एटी, मलबेरी, टसरसाठी सहा हजार रुपये तर मुगा रेशीमसाठी सात हजार पाचशे रुपये मदत दिली जाते. दुधाळ जनावरे जर दगावली तर सदतीस हजार पाचशे रुपये आर्थिक मदत दिली जाते. ओढखाम करणारे जनावरे जे आहेत म्हणजे उदाहरणार्थ बैल असतील तर बत्तीस हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. लहान लहान जनावरांसाठी वीस हजार रुपये, तर शेळी, मेंढी, बकरे, डुक्कर यासाठी चार हजार रुपये.
मोठी जनावरे जास्तीत जास्त तीन जनावरांपर्यंत मर्यादा असून छोट्या जनावरांसाठी तीस जनावरांची मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. कुक्कुटपालनामध्ये प्रति कोंबडी शंभर रुपये आणि प्रति कुटुंब जास्तीत जास्त दहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. घरांची पडझड झालेली असेल तर आठ हजार रुपये प्रति झोपडी आणि जर पक्क्या घरांची पडझड झालेली असेल तर एक लाख वीस हजार रुपये आर्थिक स्वरूपात मदत दिली जाते. आणि गोठ्याचं नुकसान झालेलं असेल तर प्रति गोठा तीन हजार रुपये आर्थिक मदत शासनाकडून शेतकऱ्यांना दिली जाते. तर अशी ही वेगवेगळ्या कारणांसाठी आर्थिक स्वरूपात दिली जाणारी मदत आपण या ठिकाणी बघितलीत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करा. म्हणजे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकार किती रुपये मदत देऊ शकतं किंवा किती रुपये मदत करतं हे सर्वांच्या लक्षात येईल. धन्यवाद.